सर्वात मोठा जर डिवोर्समध्ये जर गोष्ट बघायला आली तर कमाईमधली तफावत, टोटल कॉन्ट्रास्ट, म्हणजे बोलतात ना की स्वभाव, एक पूर्णपणे बचतवाला, एक पूर्णपणे खर्चिकवाला, कुठेच समन्वय नाहीये इथे. किंवा थर्ड म्हणजे ट्रान्सपरन्सीच नाहीये. तर पैसा ही खूप मॅटर करतो. डिवोर्स रेट जे होत आहेत आणि हे जगभरामध्ये आहेत आणि ह्याच्यावर खूप सारा सर्वेही झालेला आहे. त्यामुळे एकच आहे की पैशाच्या बाबतीमध्ये ट्रान्सपरन्सी असणं खूप महत्वाचं आहे. आणि मला तर वाटतं जे लव्ह मॅरेज आहेत किंवा डेटिंग ॲप आहेत, मॅट्रिमोनियल साईट आहेत, तर तुम्ही डायरेक्ट फर्स्ट इम्प्रेशनवर न हे करता थोडा वेळ घालवा, डिस्कशन करा. याचे पण काउन्सिलर आले आहेत इंडियामध्ये, याचं मार्केट खूप जोरशोरशी आहे, तर याच्यावर हे करा. आज सेलिब्रिटीचे डिवोर्स होत आहेत जिकडे पैसा खूप आहे. मग आता प्रश्न येतो की पैशासाठीच लग्न केलं होतं का? आता हे त्यांचं त्यांना माहिती, परंतु आपण एक कॉमन मॅन आहोत, तर लग्न करण्यासाठी थोडा वेळ गेला तरी चालेल, जाणून घ्या समोरच्याला, त्याची मतं काय आहेत, त्या पद्धतीने जर लग्न केलं आणि ते टिकवणं हे दोघांना वाटलं पाहिजे. पण स्त्रियांनीही कुठेही आज मी फायनान्शियल कॅपेबल आहे म्हणून मी जैसे थे करेन असं न करता, कारण एक लक्षात घ्या, चाळीशी नंतर मी खूप माझे मित्र बघतो ज्यांचे तीन चार जणांचे डिवोर्स झाले आहेत आणि आज कुठेतरी खाजगीमध्ये ते मान्य करतात, अरे मी प्रयत्न करायला पाहिजे. कारण चाळीशीमध्ये काय होतं, एक मोठी पोकळी निर्माण होते. तुमचे आई वडील म्हातारे झालेले असतात, ते तुमची काळजी नाही घेऊ शकत, उलट तुम्हाला त्यांची काळजी घ्यायला. मित्र सगळे स्वतःच्या फॅमिली लाईफमध्ये बिझी झालेले असतात, तुम्ही एकटे नाही जगू शकत. कारण अल्टिमेटली जसं फोनला चार्जर गरज आहे, तुम्ही घरी काय येता, प्रत्येक व्यक्ती घरी काय येतो, तो चार्ज व्हायला येतो. चार्जिंग कुठे भेटते? तुमच्या मुलाबाळांकडून भेटते, तुमच्या लाईफ पार्टनरकडून भेटते. तर त्यासाठी डिवोर्सच्या बाबतीमध्ये एकच आहे आणि म्हणून फायनान्शियल लाईफ खूप महत्त्वाचं आहे, कारण अल्टिमेटली finance असेल तर तुम्ही नव्वद टक्के प्रॉब्लेम दूर करू शकता.